आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहकः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा व्यक्ती काजळीच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः. दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणारा माणसाला मूल बाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्रः. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्यहरणात् मूषकः. धान्य चोरणारा व्यक्ती उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडालः. देवाचे खाणारा चांडाळ योनीला जातो. मातृवधो आंध्रतम. आईचा वध करणारा आंधळा जन्माला जातो. वार्धुषिकः कूर्मः. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऋणनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्यहरणात् प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भूतकाध्यापकः शृगालः. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागतत्यागी ब्रह्मराक्षसः. आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याचा त्याग केला तर ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगळे गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कौस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारे धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरोः दधि जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे होमसर्पं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरे खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानं च तांबूलस्य च भक्षणात्. उपवासः प्रदुष्येत दिवास्वप्नाच्च. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टव्रतान्यपृथग्नानि आपो मूलं घृतं पयः हविर्ब्राह्मण काम्यं च गुरुरोचनमौषधम्. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध, तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टिवर्षसहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहणार. शौचं नोदकं नाग्निं नाशुपातं च कारयात्. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही व त्याला अग्नी सुद्धा देऊ नये. उपवासरे तु दन्तधावनकुन्दरः सघोरं नरकं याति व्याघ्रभक्षश्चतुर्युगम्. उपासाच्या दिवशी दात घासू नये. उपासाच्या दिवशी दात घासणारा कोर नरकात जातो व त्याला चार युगापर्यंत वाघ खातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुगुरुं गुरुं यं मुञ्चति निमुञ्चते द्वादशं फलं. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृतिः क्षमा दमोऽस्तेयं शौचम् इंद्रियनिग्रहः. धीर्विद्या सत्यः क्रोधो दशकं धर्मलक्षणम्.
धर्माचे 10 लक्षण आहे. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धीर, विद्या, सत्य, अक्रोध हे धर्माचे 10 लक्षण आहे. अवसन्नानां देहेंद्रियाणाम औष्ठमजेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवणारा कारण जी मनाची धृती आहे तिला धीर धृती करीत असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र. धीरस्थानाची टीका. काम, क्रोध, लोभ, भय, शारीरिक कष्ट आणि निंदंतु नियती यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु कश्चित् वा यदष्टम् अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्याय प्रचरन्ति प्रधर्माचे. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा सुख पूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी तो चांगला मार्ग सोडत नाही, तिला धीर धृती करीत असे म्हणतात. सत्य सामर्थ्य अपकर्षण क्षमा. शक्ती असताना अपकर्षण करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुद्धं क्रुध्यते श्लोकमध्ये क्रोध करण्यावर क्रोध करू नये. दुर्वचन बोलण्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोधो दम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तन. ब्रह्मज्ञानोप क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियांपासून बाह्य आवरण्याला दम असे म्हणतात. परस्पर अपहरण अस्तेयम. दुसऱ्याच्या अपहरण करण्याला अस्तेय होय. दत्तादान रूप परस्पर अस्तेय. आपल्याला न दिलेले दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करण्याला अस्तेय. ब्रह्मज्ञान शौच आंतरिक शौच. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच. मल निरसनम शौच. मल निवृत्ती करण्याला शौच म्हणतात. शरीर मनशुद्धिर्वा. शरीर आणि मनाची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. शौच सांगो जिगुप्सा परय संसर्ग. बाह्य शौचामुळे आंतरिक शौच, आंतरिक व शुद्धी मनुष्य एकाग्रेंद्रिय आत्मदर्शन योग्यत्वानी च. आंतरिक शौचाचे अंतःकरण व बुद्धी आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त.